मित्रांनो, आत्ताच पेडगावचं फायनलचा फेरा पूर्ण झाला आहे आणि आपल्यासोबत अ, प्रसिद्ध झेंडापंच जगदाळे बापू आहेत. अ, बापू, काय सांगाल, आज अ, खरं तर महाराष्ट्राला शोभवेल असं पेडगाव हिंद केसरी मैदान झालं, काय सांगाल पहिल्यांदा तुम्ही?
अ, मैदानाला उदंड गाड्यांनी प्रतिसाद दिला.
बरोबर.
अ, प्रेक्षकही भरपूर आलं. स्वयंशिस्तीनं प्रेक्षकांनी स्वतःचं मैदान असल्यासारखं मैदान पार पाडलं.
नक्कीच. आणि मला एक सांगा, बैलगाडा मालकांनी तुम्हाला साथ कशी दिली? कारण अ, शंभर गट हे होणं एक अडीच तीनच्या दरम्यान हे कोणत्याही मैदानात आतापर्यंत पॉसिबल झालं नाही, हे तुम्ही करून दाखवले. एक झेंडा पंच म्हणून तुम्ही काय काय सांगाल म्हणजे?
अ, शंभर टक्के गाड्या सांगितलेल्या वेळेपेक्षा एक दोन मिनिटं आधीच येत होत्या.
हम्म. हम्म, हम्म.
अ, सुट्टी मेकर शक्यतो गाड्या कुठल्याच अ, पुढं घेत नव्हते.
हा
एखादी गाडी प- उसळून वगैरे पा मागं होत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बापू असतील, सोमनाथ अ, जगदाळे आहेत, सलीम मुलानी होता, सुनील मुळीक होते, बापू म्हणले आमचे माळशिरसचे होते.
हा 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 बरोबर. हा. हम्म.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले जे आपले जे मेन मेन सगळे अ, अ, झेंडापंच जे जे हे होती ती इथं मांदियाळीच होती.
बापू या की तुम्ही. बर.
त्यामुळं ग्रीप पण लागली मैदानाला आणि एकमेकाला रिप्लेस करत गेल्यामुळं कुणाला कंटाळा आला नाही.
बरोबर, कारण की एक मोठं म- मैदान आणि जबाबदारी सगळी तुमच्याकडे होती आणि ती तुम्ही अतिशय सुंदररित्या पार पाडली. कारण मैदानाचं आज हे महाराष्ट्राकडून नाव झालंय पूर्ण थोडक्यात. मग कसं वाटतं तुम्हाला, काय समाधान वाटतंय?
अ, केलेलं म्हणजे इतक्या आठ दहा दिवस झाला आमचं गाव इतकं अ, जटतंय.
हा हा
आमचं गाव जटतंय, आमच्या शेजारी सातीवाडी आहे, वडूज आहे, तिथले काही युवक अ, ह्याच्यात जटते.
हा हा
त्याचा आज सार्थक झाल्यासारखं वाटतंय की आम्ही एक शब्द दिला होता, अ, सहा वाजता सहाच्या आत आम्ही फायनल करू.
हम्म, हम्म. हा हा आणि मला वाटतं सहाच्या हा झाले, बरोबर.
पण पण अ, मी ब- झेंडा टाकताना शेवट फायनलला तेच बघितलं होतं, पाच एकोणसाठलाच आपण झेंडे टाकले.
हा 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 म्हणजे दिलेलं टायमिंग तुमच्या मनात जे होतं तेच तुम्ही पूर्ण करून दाखवलंय आणि खूप मस्त असंच मैदान झालंय. काय सांगाल अजून तुमचे जे अं, एक कमिटी आहे म्हणजे मैदानाचे, त्यांच्याबद्दल पण काय सांगाल?
अ, कमिटीनं ज्याच्या ज्याच्याकडे जी जी जबाबदारी दिली होती ती त्यांनी शंभर टक्के चोख बजावली.
हम्म, हम्म.
अ, आमच्या पंचक्रोशीतली जे आमच्या ओळखीचे नाहीत याही माणसाने हातात आसूड घेतले आणि पब्लिक कंट्रोल करणं म्हणा किंवा इथं गाड्या मागे सारणं म्हणा, यात शंभर टक्के अ, हे आमच्या पंचक्रोशीचे यश आहे.
हम्म. हा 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 बरोबर. आणि विशेषतः गाडा मालकांनी पण तुम्हाला खूप सहकार्य दिलं, काय सांगाल त्यांच्याबद्दल पण काय सांगाल म्हणजे आज?
शंभर टक्के सहकार्य केलं. अ, एवढंच मी सांगू शकतो की बैलगाडी क्षेत्रात जर बैलगाडी मालकांच्या मनात जर आलं तर काही होऊ शकतं.
हा नक्कीच. आणि हे तुम्ही पण करून दाखवले पेडगाव अं, पेडगावच्या मैदानाने करून दाखवले. आणि अजूनही तुम्हाला पुढच्या असेच हिंद केसरी मैदानाच्या पण शुभेच्छा देतो, कारण हेच मैदानाचा आदर्श प्रत्येक मैदानाने घ्यावा, कारण अं, शंभर ग- गट हे अडीच तीन वाजतापर्यंत कधीच कुठं झालेलं नाहीये. आणि हे तुम्ही झेंडा म्हणजे झेंडा पंच आहे म्हणून तर सगळं सा झालेलं आहे. त्यामुळे खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि आज अं, उजेडा सकटा तुम्ही शंभर गट घेऊन फायनल केला आणि दहा से अकरा सेमी झाले बहुतेक, अकरा सेमी झाले.
अकरा सेमी.
हा, मग हे सगळं तुम्ही करून अं, आज दाखवून दिलं की महाराष्ट्राला की बैलगाडा क्षेत्रात चांगलं मैदान होऊ शकतं.
होऊ शकतं. आणि बैलगाडी मालकांनी आणि त्याला कमिटीनंही तितकंच पारदर्शक राहावं लागतं.
नक्की.
कमिटी ज्या वेळेला आम्ही काल अं, ज्या वेळेला लॉट पाडले, आम्हाला काल लॉट पाडणी अवघड गेली, पण आज मैदान आम्हाला अवघड वाटलं नाही.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच.
काल अं, जे लॉट पाडणी झाली त्यात एक ही चिठ्ठी आमच्या गावातल्या कोणी उचलली नाही, एक ही सिंगल चिठ्ठी सुद्धा आम्ही उचलली.
हम्म. नक्कीच. आणि असं कोणताही तुमच्या पेडगाव ग्रामस्थांना असा दाग कोणत्याही प्रेक्षकांना लावला नाही की गाडी गावची पळाली, असं काहीच झालं नाही आणि सुंदररित्या मैदान पार पडलं.
आम नाही नाही आमचं ते पहिल्यापासून म्हणजे हेच होतं की आता मोरेंचा रायमान पळतोय, पण उद्या तो नसणार आहे पळायला.
हम्म, बरोबर. हम्म. नक्की.
पण गावातले कमीत कमी आमचे दोनशे वासरं पळायला आहेत आता, तर त्यातलं उद्या कोण नसणार आहे. जर ती बैलांचं नियोजन करायला गेले तर तर इकडं पब्लिक म्हणजे आपले स्वयंसेवक कमी होते
हा हा. बरोबर बरोबर नक्कीच. बरोबर, नक्कीच. तर अ, मित्रांनो, तुम्हाला शुभ तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या पण मैदानाला तुमचं असंच मैदान सुंदररित्या पार पाडावं हीच तुम्हाला शुभेच्छा.
असू. आणि अं, तुमच्या यू यूट्यूबचं सगळ्या चॅनेलवाल्यांनी अं, एक बैलगाड्याचं मैदान साता समुद्रा पार नेलं त्याबद्दल सगळ्या यूट्यूब चॅनेलवाल्यांचं किंवा जे काय तुम्ही अं, हा आपला देशी खेळ परदेशात पाठवला त्याबद्दल सगळ्या यूट्यूब यूज म्हणजे चॅनेलवाल्यांचं, पेडगाव ग्रामस्थ असेल, आमचं झेंडापंच संघटना आमची नाही, आमचं सर्व सर्व बाबत आहे, आमच्या या पाच सहा जणांकडून त्यांचंही अं, अभिनंदन.
हा हा हा. बरोबर. हा. हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे.
धन्यवाद धन्यवाद. हा. चला.